या ठिकाणी सालाबादाप्रमाणे आमच्या या वाघांबा गावामध्ये यात्रा उत्सव होत असते आणि या यात्रा उत्सवानिमित्ताने जरी आम्ही सरकारी पोलीस कर्मचारी या ठिकाणी बोलू शकत नाही, आमच्याकडे मनीज पॉवर नाही आमच्याकडे, परंतु आम्ही आमच्या या गावाचे, तुम्हाला मी पोलीस पण सांगणार नाही, होमगार्ड पण सांगणार नाही, परंतु तुम्ही गावाची यात्रा शांततेत पार पडावी म्हणून तुम्ही हा रूप धारण केलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी दोघं पोलीस दादांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि दादा, जर आपल्या या नाईटच्या या कबड्डी कार्यक्रमामध्ये जर एखाद्या खेळाडूने जर वादविवाद, दारू पिऊन भांडण तंटा जर केली, तर तुम्ही त्याला काय सजा देणार?
आम्ही सजा देणार, अशी सजा देणार की त्याला दंडानेच मारतो.
आणि या ठिकाणी दादांचं म्हणणं असं आहे की दारू पिऊन कोणी काही वेडं वाकडं काही भांडण तंटा जर केली, तर त्यांच्याकडे हा जो दंडा आहे, हा रेडीमेड नाही, हा जंगलामधून आणलेला दंडा आहे. हा, याला काय सांगता दादा? कार्य. आणि जर कार्यवाही एकच चांगली बसली तर माणूस राहील का?
नाही राहणार, पक्का मारा बेटा.
हा, आणि
जबरदस्त भेटणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.